स्कूलनी खूप सपोर्ट केले मला, लाईक पेपर्स घेतले, प्रॅक्टिसेस घेतले, पेपर्सच्या आधी स्टडी लीव्स घेतले होते ते.
ॲज अ BMC school आम्ही खूप सिस्टमॅटिकली वर्क करून ही तयारी केली, जसं की 4 प्रिलिम्स होते.
8 में आया मैं थोड़ा तो शौक में था क्योंकि स्कूल एक्सपेक्टेशन से ज़्यादा अच्छा स्कूल निकला, क्योंकि स्कूल में जितनी फैसिलिटीज़ है ना, मोस्टली सब ICSE school में वैसी फैसिलिटी मिलेंगी.
नुकतंच दहावीचा निकाल लागलेला आहे आणि माहीम वुलन मिल येथील मुंबई पब्लिक स्कूलचा निकाल हा अगदी 100% लागलेला आहे. जे आहे इथले शिक्षक असतील त्यांनी विद्यार्थ्यांकडून खास अशी तयारी करून घेतलेली होती, त्यांना जे आहे सपोर्ट केलेला होता, त्यामुळे शाळेचा निकाल लागलाच. यासह मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांनी देखील जे आहे सहभाग नोंदवलेला आहे आणि त्यांचा निकाल 100% लागल्यानंतर शाळेचा विद्यार्थ्यांच्या काय भावना आहेत, कशा प्रकारे शाळेने त्यांच्याकडून तयारी करून घेतली होती, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगणार, तुझं नाव काय, किती टक्के तुला दहावीमध्ये मिळाले, काय बोलणार याबद्दल?
माझं नाव अनन्या मोगवेरा आहे. मला 72% मिळाले 10thमध्ये आणि मला स्कूलपासून पण खूप सपोर्ट मिळाला. स्कूलमध्ये लाईक वेगवेगळ्या टीचर्स यायच्या आम्हाला शिकवायला आणि एक्स्ट्रा क्लास घ्यायचे आणि
आणखी जे आहे वर्षभर तू ही तयारी करत होती, पेपरच्या वेळेला कशा प्रकारे मनामध्ये धाकधूक होते की अरे हा पेपर आपल्याला कठीण गेला आहे, कसं होणार, काय होणार, असं टेन्शन होतं तुला?
हो, खूप होता. मला केमिस्ट्री आणि फिजिक्स पेपरमध्ये खूप टेन्शन होता थोडासा आणि चांगले गेले पेपर, चांगले पर्सेंट पण आले आणि
नक्कीच आपण आणखी काही विद्यार्थी आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगणार, तुझं नाव सांग आणि हे किती टक्के तुला मिळाले, शाळेकडून जी आहे मोठ्या प्रमाणात तयारी करून घेण्यात आली, तू कशा प्रकारे प्रिपेअर केलं एक्झामसाठी, काय बोलणार?
मेरा नाम साक्षी है और मुझे 74% मिला और
आपण पाहतो की शाळेचा 100% तुमचा निकाल लागलेला आहे, यासह तुम्ही देखील तितकीच मेहनत घेतली होती पेपर दरम्यान जे आहे आपण पाहिलं तर कशा प्रकारे तुझे सगळे पेपर गेले किंवा शाळेकडून कशा प्रकारे तुला सपोर्ट मिळाला?
हम लोग को स्कूल से बहुत सपोर्ट मिला. हम लोग को एक्स्ट्रा क्लासेस लेते थे, हम लोग बहुत सारे पेपर्स सॉल्व करते थे और एक्स्ट्रा क्लासेस लिया था मई में और सेल्फ स्टडी भी किया हमने और एग्ज़ाम के टाइम पे थोड़ा टेंशन होता था.
शिक्षकांनी काय सांगितलं होतं पेपरच्या वेळेस?
एग्ज़ाम के 2-3 घंटे पहले पढ़ाई नहीं करना, अपना माइंड रिलैक्स करना और मेडिटेट करना.
नक्कीच. काय सांगणार, कशा प्रकारे परीक्षेची तयारी केली आणि शाळेचा निकाल तर 100% लागलाच आहे, त्यासह तुमचंही नाव आता पुढे जे आहे गाजत असल्याचं दिसून येते, काय सांगणार एकंदरीत?
माझं नाव यश्मी आहे. मला 60% भेटले.
काय नाही, हॅप्पी आहे माझ्या पर्सेंटेजनी आणि स्कूलनीही खूप सपोर्ट केलं आहे मला. लाईक पेपर्स घेतले, प्रॅक्टिसेस घेतले, पेपर्सच्या आधी स्टडी लीव्स घेतले होते, त्याचे स्कूल घेतले, एक्स्ट्रा लेक्चर्स, ते ते पेपर्स सॉल्व करवले आणि खूप म्हणजे खूप सपोर्ट भेटला आहे टीचर्स लोकांचासुद्धा आम्हाला.
नक्कीच आपण पाहिलं तर खरं म्हणजे विद्यार्थ्यांची मेहनत तर असतेच, मात्र पुढे जाण्यासाठी शिक्षकांचा वाटा देखील तितकाच महत्त्वपूर्ण असतो, शाळेचा वाटा देखील तितकाच महत्त्वपूर्ण असतो. आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी आहेत, त्यांचा अनुभव काय होता ते जाणून घेऊया. काय सांगणार, कशा प्रकारे संपूर्ण जे आहे परीक्षेची तू तयारी केली, शाळेचा निकाल 100% लागलाय, आनंदच होत असेल आणि यासह तू देखील आता पुढे जातोय, काय सांगणार याबद्दल?
नमस्ते, मी विधान संतोष पानसरे. मी यावर्षीच कोई अभ्यास सोडून त्यासोबत दुसऱ्याही गोष्टी पण करत होतो, जसं की स्पोर्ट्स झाले, अकॅडमिक्स झाले, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज झाले, ते पण मी करत होतो. आणि अभ्यासासकट मला एक जाणवलं की ह्या शाळेत एक बर्डन नव्हतं, एक वातावरण ॲज अ फॅमिलियर वातावरण होतं सगळीकडे, की टीचर्स झाले खूप हेल्पफुल्स होते. आणि ॲज अ BMC school आम्ही खूप सिस्टमॅटिकली वर्क करून ही तयारी केली. जसं की 4 प्रिलिम्स होते ऑलरेडी, ते सगळे शेड्यूल्स होते, त्याच्यानंतर एक्स्ट्रा क्लासेस सकाळी आणि नंतर एक्स्ट्रा ट्युशन्सला पण काही लेक्चर्स अटेंड केले गेले. आणि इकडे आमचे खास शरद सर मॅथमॅटिक्सचे, त्यांनी पण खूप मेहनत घेतली, एक पर्सनल एफर्ट्स टाकून हर एका मुलाला अटेंड केलं.
आपण पाहतो की BMC शाळा म्हटली ती तर प्रत्येक जो विद्यार्थी असेल किंवा त्यांचे जे कुटुंबीय असेल ते आर्थिकदृष्ट्या तितकंच सक्षम असेलच असं नाही. लाखो रुपयांची फीस देखील अनेक जे विद्यार्थी आहेत ते बाहेर ट्युशन्समध्ये भरत असतात. मात्र शाळेकडूनच व्यवस्थितरित्या तयारी करून घेतली पाहिजे विद्यार्थ्यांची, असा मनसुबा या BMC स्कूलचा अर्थातच मुंबई पब्लिक स्कूलचा होता आणि त्यानुसारच असा 100% निकाल लागलेला आहे. विद्यार्थ्यांकडून अशा प्रकारे जी आहे तयारी करून घेण्यात आलेली होती की जेणेकरून त्यांना बाहेर जे आहे कोणत्याही प्रकारचे जे क्लासेस असतील ते जरी लावले असले तरी विद्यार्थ्यांचा जो सहभाग आहे शाळेमध्ये तितकाच राहील, असं यांचा जे आहे शाळेचा मनसुबा होता, मानस होता. आणखी आपण विद्यार्थ्यांशी बोलूयात. काय सांगणार, तुझं नाव काय, किती टक्के तुला मिळाले?
Ram Ram, myself Akshay Sharma and I score 87% in ICSE board. मैं स्कूल में 6 स्टैंडर्ड से आया था। ये स्कूल से मुझे स्टार्टिंग में एक्सेप्टेशन नहीं थी, बट जैसे लॉकडाउन ख़त्म हुआ फिर मैं 8 में आया, मैं थोड़ा तो शॉक में था क्योंकि स्कूल एक्सपेक्टेशन से ज़्यादा अच्छा स्कूल निकला, क्योंकि स्कूल में जितनी फैसिलिटीज़ है ना, मोस्टली सब ICSE school में वैसी फैसिलिटी मिलेंगी। टीचर्स तो वेल अच्छे सब टीचर्स हैं। और मैं शरद सर को भी, हमारे सर थे जो 9th में आए थे एज अ गेस्ट लेक्चर, आज हमारे साथ एंड तक हमारे साथ रहे शरद सर भी। और मैं हमारे एक सर, एक और सुशील सर, वो टीचिंग तो नहीं पर उन्होंने इतना एफर्ट्स दिया, उन्होंने हमको मराठी के नोट्स खुद से बना बना के सब एक बच्चों को दिए। हर चैप्टर्स का हमारे कम से कम 30 चैप्टर्स थे पोएम और पोइट्री के मिला के, और उनकी वजह से आज मैं 84 भी स्कोर किया मराठी के अंदर, जो पहले मैं मराठी में 4 पीरियड में फेल था। एंड में मैंने उनकी हेल्प ली थी सबकी और फिर मैं मराठी में 84% स्कोर किया था। और ये स्कूल भी अच्छा है। एंड में स्कूल ने भी प्रीलिम्स ख़त्म होने के बाद भी हम लोग इधर आके पेपर सॉल्व करा करते, स्कूल से पेपर्स मिलते थे, टेस्ट हम लोग देते थे।
स्कूल ने किधर कहीं कमी नहीं छोड़ी कि हम लोग को किधर महसूस हो कि हाँ BMC school का है, ऐसा कभी फील ही नहीं आता. मैं CBSE school में था, उससे तो कई गुना ज़्यादा अच्छा स्कूल है.
नक्कीच पुढे काय करायचा विचार केलाय?
पुढे मी विचार केलेला JEE द्यायचं, JEE, CET आणि BITSAT, आणि बघतोय जर्मनी जाण्यासाठी.
नक्कीच अभिनंदन तुला आणि पुढील वाटचालीसाठी देखील बेस्ट ऑफ लक. काय सांगणार, कितवीपासून तू या शाळेमध्ये शिकतोय आणि आतापर्यंतचा जो प्रवास आहे, शाळेचा निकाल 100% लागलेला आहे, तुला किती टक्के मिळाले आहेत?
मेरा नाम वैभव गुप्ता है और मेरे को 89% मिला, 89% आया है और थर्ड स्कूल में है, तो इसके हिसाब से मैं बहुत खुश हूँ, मेरे स्कूल में 100% रिज़ल्ट आया है.
नक्कीच आपण पाहतोय अनेक विद्यार्थी जे आहेत ते स्वतः पुढे गेलेले आहेत, चांगले टक्केवारी त्यांना मिळालेली आहे, आनंद ते साजरा करताना पाहायला मिळत आहेत. आणि यासह माहीम येथील वुलन मिल येथील मुंबई पब्लिक स्कूल आहे, जी शाळा आहे, अर्थातच सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे BMC शाळा म्हटलं की काहींचं जे आहे विचार असतात ते या शाळेमध्ये चांगलं शिक्षण मिळणार की नाही, उत्तम दर्जाचं शिक्षण मिळणार की नाही, असा सवाल पहिल्यांदा विचारला जातो. मात्र इथे आल्यानंतर ज्या प्रकारे शिक्षण मिळत आहे त्याचा अनुभव जो आहे तो खुद्द विद्यार्थ्यांनीच देखील आपल्यासोबत शेअर केलेला आहे, मांडलेला आहे. आणि एकंदरीतच पुढील वाटचाल त्यांची कशी राहणार आहे, शाळेमध्ये कशा प्रकारचं आम्हाला शिक्षण देण्यात आलेलं आहे याचा उल्लेखही त्यांनी केलेला आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.